प्रश्न पडलाय ना तुम्हाला की आम्ही हा सगळा पसारा घेऊन कुठं निघालेलो आहोत आणि हा पसारा कशासाठी बांधलेला आहे? तर आम्ही 8 दिवसासाठी जाणार आहे बाहेर. तर कुठं जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. आम्ही पण खूप छान आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर 8 दिवसाच्या मुक्कामासाठी. तर कुठं, कशासाठी, काय एवढं अर्जंट पडलं तर एवढा सगळा पसारा बांधून आम्हाला जावं लागले. तर बघू शकता तुम्ही इथं मिठूसुद्धा रेडी आहे आपला. आंघोळ वगैरे सकाळीच करून घेतलेली आहे त्याची, कारण की त्यालासुद्धा सोबत नेणार आहोत. घरी कोणी नाही आहे, त्याच्यामुळे त्याला नेणं इम्पॉर्टंट आहे. त्याला कोणाच्या भरोशावर ठेवू शकत नाही, त्यासाठी आम्ही सगळे जाणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघू शकता तुम्ही, आम्ही आता चाललेलो आहोत गाडीमध्ये सामान टाकण्यासाठी. 8 दिवसासाठी गरजेला लागणाऱ्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. कपडे, भांडी, अंगावरचे ब्लँकेट, चादरी, गोदड्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. खाण्यापिण्याचे सामान वगैरे सगळं गाडीमध्ये टाकलेलं आहे आणि हे झाडसुद्धा मी सोबत घेऊन जात आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मिठू बसलेला आहे मस्त मागच्या सीटवर. सगळं सामान वगैरे आपण गाडीमध्ये टाकलेलं आहे. तर आम्ही आलेलो आहोत प्लॉटवर. हो, कारण की घराचं स्टाईलचं काम चालू आहे, त्यासाठी आम्ही प्लॉटवर आलेलो आहो. आणि स्टाईलचे बॉक्सेस, आपले ग्रेनेट वगैरे जे काही मटेरियल आहे ते आपलं तसेच पडून राहणार आहे. घराला दरवाजे लागलेले नाहीत. त्यासाठी आम्ही असं ठरवलं की 4 दिवस, 8 दिवस, जेवढे काही दिवस स्टाईलचं काम चालेल तेवढे दिवस आपण इथं राहू. त्यासाठी आम्ही सर्वात आधी आलो, सगळं सामान घरामध्ये टाकलेलं आहे आणि त्यानंतर गेलो आम्ही मार्केटमध्ये. सॉरी, ते मी शूट करू नाही शकले, कारण की गाडी भरून यायची होती, लोड झालेली होती गाडी ग्रेनेटची आणि स्टाईल आलेली नाही आहे अजून. त्यासाठी फक्त ग्रेनेट आलेलं आहे आणि किचन वट्याचं काम आपलं चालू झालेलं आहे. त्यानंतर आम्ही घेतलेलं आहे किचनचं बेसिंग. काही वस्तू मिस्त्री लोकांनी सांगितलेल्या होत्या आणायच्या, तर व्हाईट सिमेंट, तर बरंच काही चिल्लर सामान होतं, तेही सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहो. आणि त्यानंतर आम्ही आणलेलं आहे केबल, लाईट वगैरे आम्ही घरून आणलेलं आहेत आणि केबलच आणायचा होता. केबल ऑलरेडी होता, फक्त वायर आतमध्ये घरामध्ये लावायसाठी लाईट ते आणायच्या होत्या, तेही सुद्धा आम्ही आणलेलं आहे.
काय झालं मिठू?
हे बघा, बघू शकता आमचं सामान आहे, भांडे, सगळे सामान. माझ्या गावाकडं असं ज्वारी काढायची असली किंवा सूर्यफूल वगैरे काढायचं असलं, गहू सोंगायचे असले तर बरेचसे लोक यायचे. आणि मेंढरावाले, मेंढरं बसवायचे असले कोण्या वावरात तर मग ते लोक यायचे आणि त्यांचे पाल ठोकून ते राहायचे वावराईनी, मेंढरं बसवायचे. तर त्यांच्याकडे असंच सामान राहायचं है ना? तुमच्या गावात यायचे का? पण एक गोष्ट आहे, त्यांच्याकडे कुत्रे, घोडे, परत ऊट, परत काय काय त्यांचं भरपूर सामान, मेंढऱ्या, बकऱ्या, कोंबड्या असं सामान राहायचं.
मेंढ्या,
आमच्याकडे तेवढं नाही आहे, पशुपक्षी नाही आहेत, पण आमचं सामान जे लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आहेत त्या आहेत. आणि आमचं हे पिल्लू आहे आमचं. 4-5 दिवस आता आमचं इथंच मुक्काम आहे, काम चालू आहे आपलं स्टाईलचं. हाड. तर या जेवण करायला रात्रीची बिर्याणी उरलेली, स्वयंपाक काही केलं नाही, भरपूर सामान भरायचं होतं. तर या जेवण करायला सर्वजण. याच्यामध्ये माझ्या मिस्टरांची जान आहे, जान. डब्यामध्ये सगळं जीव आहे, याच्यामध्ये सगळा जीव आहे, एकदम फेवरेट आहे हे. याच्यासाठी मी रात्री
1 वाजला.
1 वाजेपर्यंत होती मी जागी आणि 1 वाजेपर्यंत उभीच होती, उभी राहून मी सगळं बनवलेलं आहे हे.
बघू आता.
सांडल सांडल. किती वाजेपर्यंत?
1.
असंच राहू दे, खोलायचंच. तरी बघू शकता. हा हा हा.
घालू हे चम्मच.
कसं आहे?
कुल्फी आहे.
इकडे फिरते का नाही चम्मच ते हे असलं काही असलं की बस, त्यांना बायको कोणीच गरज नाही. तर हे आहे 2 लिटर दूध. इकडे यायचं होतं तर एवढं मोठं दूध मी काय करू म्हणून हे रात्री 1 वाजेपर्यंत मी कंटिन्यू घोटून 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 त्याचं कलाकंद बनवलं. तर एवढा डब्बा भरून आहे. ते हे आम्हाला जोपर्यंत आम्ही तिथं 3-4 दिवस आहोत तोपर्यंत जायला पाहिजे असं मला वाटते. पण इकडं बघून असं काही वाटत नाही. हे 3-4 दिवस जाईल, हे 2 दिवसात संपेल किंवा आज संध्याकाळपर्यंत संपेल.
भाजी करायचं काम नाही आपल्याला. चांगलं आलं, छान झालं.
हम्म.
कसं आहे? एक नंबर झालं. तरी 1 लिटर दूध फ्रीजमध्ये तसंच ठेवलेलं आहे. दही आहे.
सांडण जास्त कोपऱ्या कापऱ्या नाही.
काय झालं गाईस, काय सांगू मी तुम्हाला. हा डबा जर तुम्हाला म्हणलं आता संपवता.
हम्म.
लय भारी झालं, एकदम टेस्टी. आणि असं तोंडात घातल्याबरोबर असं असं एकदम मेल्ट होते. घरचं खूप भारी.
लावायचं.
तुझी वाटी दे, वाटीमध्ये दे तुला खाऊ.
तुला नाही म्हणायचं नाही. नाही का?
कसा का स्वतःच खोलायला लागला. खोल मा खोल, खायचं ना त्याला.
हम्म.
काय खोलायचं? गेट खोलू, हे गेट खोलू, खोलू. चल वाट. तर सकाळी आल्याबरोबर खूप धावपळ झाली आमच्या मागे. 2 वेळा मार्केटमध्ये गेलो आणि सामान आणायचं होतं, तर खूप धावपळ झाली. त्याच्यानंतर दुपारची वेळ झाली, मधामध्ये काही शूट करता नाही आलं मला, तर त्यामुळे खरंच सॉरी. तर जे होते, जेवढं होते तेवढंच मी शूट करत होते. ते बघू शकता तुम्ही, सिमेंटच्या गोण्या आणलेल्या आहेत. ऑलरेडी 7 गोण्या होत्या आणि त्याच्यानंतर बाकी 20 गोण्या आणलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता ग्रेनाइटच्या पट्ट्या वगैरे, हे माप दिलेलं होतं आधीच, म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच माप दिलेलं होतं सगळं. आणि त्याच्यानंतर आज हे मटेरियल आलेलं आहे. तर आज आहे सोमवार, तर हे ऑलरेडी आधीचं शूट करून ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे मी त्यांना विचारत आहे, जे किचन वट्याला साईडला जे पडदा लागतो तर त्याला डिझाईन कशी करणार आहे, तर ते सांगत होते की हे आता चालू आहे, तर आम्ही रेग्युलर अशीच डिझाईन करतो. तर त्यांना म्हणले मी की फोटो बघते आणि मला जे आवडली ते मी तुम्हाला सांगते, तशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करा. तर इथे बघू शकता आपलं किचन वट्याचं काम चालू आहे. तर आपला सरळ किचन वटा येणार आहे, म्हणजे सरळ याच्यामध्ये येणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मिस्टर हा वायर आणलेला आहे आणि ह्या वायराचा आता त्याला ते पिना वगैरे आणलेले आहेत, त्याला ते होल्डर आणलेले आहेत लाईट लावायला. तर हे घरीच करत आहेत, स्वतः तेच करत आहेत. आणि हे मी झाड घरून आणलेलं आहे, कढीपत्त्याचं झाड आहे आणि त्याच्यामध्ये ते बोरमिरची असते. मागं माझी आई आली होती तेव्हा तिने बोरमिरची आणलेली होती, त्याचं मग बी टाकलेलं होतं, तर ते त्याचे रोप निघालेले आहेत, ते सुद्धा मी घेऊन आलेली आहे. तर ते लावायचे आहे आपल्याला रोप जागेमध्ये समोरच्या. तर इथे तुम्ही बघू शकता हे बेसिंग घेऊन आलेलं आहो आम्ही. तर हे बेसिंग आहे 900 रुपयाचं आणि स्टीलचं बेसिंग आहे. तर हेच आणलेलं आहे. मजबूतसुद्धा असते आणि टिकाऊसुद्धा असते, त्यामुळे मग आम्ही हेच आणलेलं आहे. मला थोडं चौकोनी साईजमध्ये पाहिजे होतं, पण तशामध्ये मिळालेलं नाही. तर त्यामुळे मग आम्ही रेग्युलर ज्या दुकानामधून सामान घेतो तर त्या दुकानामधूनच मग आम्ही घेतलेलं आहे. तिथं हेच असेच होते, तर मग हे असं घेतलेलं आहे मी. मिस्टर म्हणले जाऊ दे, दुसरीकडून नको, इथं आपण रेग्युलर सामान घेतो, त्यामुळे मग इथंच घेऊन या. तर इथे तुम्ही बघू शकता किचन वट्याचं खालचं आपलं झालेलं आहे. ते कटिंग करतात व्यवस्थित, ते हे करतात. भरपूर काम असते आणि एवढं धुळीचं काम आहे ना गाईज, खूप धुळीचं काम आहे. म्हणजे कटिंग करताना जे धूळ उडते तर ते आहे. तर इथे बघू शकता हे याला काय म्हणतात माहिती नाही. हे दोन बॉटल्स आहेत, तर अक्षरशः हे दोन बॉटल्स एवढ्या महाग आहेत गाईज, खूप महाग आहेत ह्या दोन बॉटल्स. तर हे ग्रेनाईट चिटकवण्यासाठी आहेत. तर इथे बघू शकता त्यांनी ते काढलेलं आहे आणि ते पट्ट्या वगैरे चिटकवत आहेत. आपला किचन वटा जो आहे तो बॉक्सचा किचन वटा आहे. तर आम्ही भिंतीपासून तर इथं खिडकीपर्यंत 9 फुटाचा किचन वटा आहे आणि मला बेसिंग त्या साईडला पाहिजे होतं आणि किचन या साईडला पाहिजे होतं, म्हणजे गॅस वगैरे शेगडी या साईडला ठेवता आली असती असं पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. या भिंतीला आहे त्यामुळे किचन म्हणजे बेसिंग या साईडलाच येते म्हणले, नाहीतर इकडनं जर केलं तर ते उलटं होते. त्यामुळे मग म्हणलं आता काय ना इलाज आहे, त्याच्यामुळे बेसिंग त्या साईडला गेलं. तर इथे बघू शकता हे जे आहे तर हे बॉटलचं काय म्हणतात माहीत नाही, पण ह्याला हे ग्रेनेट चिटकवत आहेत आणि एवढं चिकट आहे ते, खूप जास्त चिकट आहे. तर गाईज मधामध्ये बऱ्याच वेळेला आम्ही येऊन गेलेलो आहो, कारण की घराच्या स्टाईलचं काम द्यायचं होतं, त्यासाठी बरेच म्हणजे एक दोन मिस्त्री आम्ही शोधले, ठेकेदार शोधले, पण काही बजेट जमला नाही त्यांच्या सोबत. त्यामुळे मग एक ठेकेदार मिळाला, त्याच्यामुळं मग त्यांना माप वगैरे दिलं त्यांनी. त्याच्यानंतर माप वगैरे आम्ही स्टाईलवाल्याला दिलं आणि स्टाईलवाल्याला मग त्यांनी आम्हाला वेळ दिला 3-4 दिवसाचा. 3-4 दिवसानंतर मटेरियल तुम्हाला मिळेल म्हणले, कारण की ते कटिंग वगैरे करावं लागते. तर त्यानंतर कटिंग झाल्याच्या नंतर मग ते मटेरियल देतात. तर तुम्ही बघू शकता तरीसुद्धा ग्रेनाईटच आम्हाला दिलेलं आहे. ते ग्रेनाईट आपल्या तिन्ही खिडक्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दरवाजाला आपल्या पट्टीचं डबल पट्टीचा आपल्याला ग्रेनाईट लावायचा आहे, कारण की समोर चालून आपल्याला जेव्हा दरवाजा लावायचं काम पडलं तर तेव्हा आपण डायरेक्ट दरवाजा लावू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या जे पट्ट्या कटिंग करून आलेल्या आहेत त्यांना त्यांनी जे चिकट आहे ते डब्बीमधलं तर ते ते लावलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी रेती वगैरे टाकलेली आहे, कारण की जेव्हा आपण खिडक्याला किंवा दरवाजाला ते ग्रेनाईट लावू तर त्याच्यामुळं ते सिमेंट आहे तर ते फिट्ट पकडून राहते. तर हे त्यांनी आम्हाला सांगितलं मिस्त्रींनी आपल्याला, मला तर त्याच्यामधलं काहीच नॉलेज नाही आहे. तर हे मी प्रत्येक प्रश्न विचारून विचारून त्यांना खूप विचारते की हे कशासाठी ते कशासाठी, कारण की माहिती असणं गरजेचं आहे. समोर चालून आपल्याला समोर मोठं बांधकाम काढायचं आहे.
तर हे माहिती असणं गरजेचं आहे. तर आता तर एवढी माहिती झाली गाईज, तुम्हाला काय सांगू मी, म्हणजे हे आमची परीक्षा देणं चालू आहे. आम्ही तर असंच समजतोय की ही आमची परीक्षा आहे, हे जे घर बांधलं आहे हे आम्ही परीक्षा दिली. आम्हाला याच्यामधलं काहीच नॉलेज नव्हतं, झिरो नॉलेज होतं याच्यामधलं आणि बऱ्याचशा चुकासुद्धा झालेल्या आहेत आमच्या. पण या चुकांमधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं, बरंच काही आम्ही याच्यामधून शिकलो. आणि यासमोर आपलं जे काही मेन बांधकाम निघणार आहे त्यामध्ये आम्हाला चुकूनही चुकी करायला चान्स राहिलेला नाही आहे. एवढं आम्ही शिकायला मिळालं याच्यामध्ये. आणि खरंच आम्हाला असं वाटतं की बरं झालं एका याने की आम्ही मेन बांधकाम केलेलं नाही, कारण की ते जर केलं असतं तर खूप पश्चाताप झाला असता, कारण की चुका भरपूर झाल्या असत्या. माहिती नाही, नॉलेज नाही, त्याच्यानंतर कोणी नीट सांगत नाही, ओळख नाही आणि सगळं गोष्टी मॅनेज व्हायला ना नाही होत आणि चुका होतातच. पण आता याच्यामध्ये चुका झाल्या ठीक आहे, हे आपल्याला काही दिवस काही वर्ष आपल्याला याच्यामध्ये काढायचे आणि बांधकाम तर तसं लवकरात लवकर बघू आपण चालू करूया, पण तोपर्यंत आपल्याला राहायची सोय झाली आणि त्याच्यामध्ये आपली चुकी होणारच नाही बिलकुल. आणि एवढं म्हणजे नॉलेज आम्हाला आलेलं आहे, दोघांनाही खूप जास्त अनुभव आलेले आहेत. आणि ते म्हणतात ना, कोणी सांगून आपल्याला कळत नाही, आपल्याला स्वतः ते अनुभव घ्यावे लागतात, तेव्हाच आपल्याला कळतं आणि तेव्हाच आपण त्या गोष्टी सुधारतो. तर तसंच काही झालेलं आहे. आम्हाला खूप जास्त अनुभव आलेले आहेत आणि याच्यापुढं आम्ही खूप विचार करून आणि सगळ्या गोष्टी माहिती घेऊन आम्ही समोरचं पाऊल उचलू. तर असो, जाऊ द्या, चुका वगैरे होतातच आणि चुकातूनच माणूस सुधारतो आणि त्याच्यातूनच माणूस समोर जातो. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं किचन वट्याचं जे वरचं आता खालचं जे पूर्ण आहे ते झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे त्यांनी टाकलेलं आहे. आणि वरचं आता फायनली आपला जे किचन वट्याचा दगड आहे तो टाकलेला आहे, ग्रेनाईट ते टाकलेलं आहे. तर हे मधामध्ये बेसिंगचं आहे तर ते मधामध्ये कट करत आहे. एवढा लंबा ग्रेनाईट मिळाला नाही, त्याच्यामुळे जेवढं बेसिंगचं आहे त्याच्यामध्ये तो वेगळा तुकडा आहे, तर तो जॉईंट तिथं बसणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान आपलं किचन ओटा होत आहे. असं वाटत आहे की जसे जसे कामं पुढं पुढं चालत आहेत तसं तसं आपलं आम्हाला खूप छान वाटत आहे. पण आता हे जे स्टाईलचं काम आहे हे लवकरात लवकर झालं की म्हणजे एक काम पार पडेल. स्टाईलचं काम पूर्ण झाल्याच्यानंतर आपलं लाईट फिटिंग, कलर आणि त्याच्यानंतर आपलं प्लंबरिंगचं अर्धवट काम राहिलेलं आहे तेही होणार आहे. आणि ते झाल्याच्यानंतर मग आपलं शिफ्टिंगचं होणार आहे. तर ते शिफ्टिंग कधी असणार आहे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर खूप एक्सायटेड आहे मी, कारण की इथं आल्याच्यानंतर आपले नवनवीन ब्लॉग तुम्हाला डेली रुटीनचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे, खूप उत्सुकता आहे की मी इथं कधी येणार आहे. तर तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स बघायचे आहेत का, तर तुम्ही एक्सायटेड आहात का, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण की आता कसे घराचेच ब्लॉग येत आहे, पण इथं आल्याच्यानंतर आपले खूप छान असं डेली रुटीनचे रेग्युलर ब्लॉग येत राहणार आहेत. तर तुम्हाला किती एक्साइटमेंट आहे तर त्यासाठी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे तुम्ही बघू शकता दरवाजाचं काम चालू आहे, किचन वट्याचं कामसुद्धा चालू आहे आणि आज खूप म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तो प्रॉब्लेम काय आहे तर तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर खूप म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे अक्षरशः मिस्टरांना रात्रीच जावं लागलेलं आहे आणि मी एकटी इथं होते. आणि काय झालं कसं झालं त्यासाठी तुम्हाला माझा नेक्स्ट ब्लॉग बघावं लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मिस्टर जात आहे, रात्र झाली आहे आणि मी इथं एकटीच राहणार आहे. Bye bye Mittu, bye.
पप्पी दे, जाय तिकडून. पप्पी दे मम्मीला.
मम्माला पप्पी दे ग मग, पप्पी दे मग. कालपासून बावरला का मग तू? असंच बसून जा हा? अशा बसून जा मग गालीत मम्मीची शीत घेऊ.
चला. चला.
बाय. नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तो काय आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या पटकन. तर आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते. भेटते तुम्हाला लवकरच एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.